Navsurya न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महेविश ब्युटी पार्लर अकॅडमीचा सेमिनार संपन्न, 30 प्रशिक्षणार्थी यांना प्रमाणपत्र वाटप. पैठण तालुक्यातील बिडकीन येथील नामांकित असलेले महेविश ब्युटी पार्लर अकॅडमी हे मागील 20 वर्षापासून सुरू आहे. हे पार्लर मैमुनिसा पठाण चालवतात. यांनी 20 वर्षात अनेक ग्रामीण भागातील तरुणी व महिलांना आर्थिक दृष्ट्या सक्षम होतील, त्यांच्या कुटुंबियांना हातभार लागेल, त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण होईल असे या पार्लरमध्ये प्रशिक्षण दिले जाते. पार्लरचे संचालिका मैमुनिसा पठाण यांनी बिडकीन शहरात गेल्या 20 वर्षापासून हा पार्लर व अकॅडमी सुरू केलेले आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर प्रशिक्षणार्थी त्यांचा छोट्या मोठ्या पार्लर सुरू करतात. या तरुणींना ते 6 महिन्याचा प्रशिक्षण देतात व प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना प्रमाणपत्र दिले जाते. या निमित्ताने महेविश ब्युटी पार्लर अकॅडमीतर्फे बिडकीन येथे श्रेयस हॉटेलमध्ये दिनांक 17 नोव्हेंबर रविवार रोजी सेमिनार आयोजित करण्यात आला होता. यामध्ये एकूण 30 प्रशिक्षणार्थी महिलांना कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रीमती सुरेखा कांचनकर, मुजीब शेख, आर्यन कांचनकर यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. Navsurya news network, Bidkin, Aurangabad.